बंधूंनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे शेती ही नेहमी तोट्यात जात आहे आणि तिच्यातून तोटा सहन करू करू आपली आता मर्यादा संपलेली आहे. म्हणून शेतकऱ्यांनी जर पूरक व्यवसाय केला आणि तो पूरक व्यवसाय जर शेळीपालन हा व्यवसाय जर पूरक असला तर शेतकऱ्याची ही भरभराट होईल आणि त्याला त्याच्यातून वेगळं काहीतरी उत्पन्न मिळेल. निश्चित उत्पन्न मिळवण्यासाठी शेळीपालन हा व्यवसाय सर्वात चांगला आणि प्रभावी उपाय आहे असं मला वाटते. पण शेतीपूरक व्यवसाय करताना काही त्यात अडचणी असतात, काही त्याच्यात फायदेसुद्धा असतात. पण हे फायदे आणि अडचणी जर आपण समजून घेतल्या, याचा जर मेळ बरोबर घातला तर शेळीपालन व्यवसाय हा आपल्याला निश्चितच फायद्याचा ठरू शकते. 2024ला 8 जानेवारी 2024ला आपण या व्यवसायाची सुरुवात केली आणि आज 8 जानेवारी 2026मध्ये 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याबद्दल आजचा हा व्हिडिओ आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपली ही शेती आहे, इथं आपण चारा लावलेला आहे आणि ह्याच शेतीमधून जो चारा बंदिस्त शेळीपालन आपण केलेला आहे त्याला चारा कापून आपण टाकत असतो. आता यांचा चारा खाऊन झालेला आहे आणि काही शेळ्या ह्या निवांत बसलेल्या आहे आणि काही चारा खात आहे. तर शेती करत असताना खूप अडचणी येत आहे, पीक होत नाही, भाव मिळत नाही, डुकराचा त्रास, बंदराचा त्रास, त्याच्यामुळे शेतकरी हा आता त्रासून गेला आहे. ह्या त्रासातून जर मुक्तता करायची असेल तर शेती ही तर करावीच लागेल, पण शेतीला पूरक व्यवसाय केल्याशिवाय आपल्याला पर्याय अजिबात नाही. पण हाच एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी सुरू केलेला व्यवसाय आज 2 वर्षे पूर्ण झाले आणि त्याबद्दल शेळीपालन व्यवसायाबद्दल जर कोणाला काही माहिती हवी असल्यास आपण निश्चितच आपल्या स्वराज्य बंदिस्त Goat farm या शेळीपालनाच्या व्यवसायातून आपल्याला निश्चित माहिती देऊ. Shivar Maza हे चॅनल आपण सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा याची माहिती पाठवा. माझा शेळीपालनाचा ज्या ठिकाणी व्यवसाय आहे त्याचा मुक्काम सावंगी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर आहे माझा 8605605742. कोणालाही जर शेळीपालनाविषयी माहिती असल्यास किंवा माहिती पाहिजे असल्यास मला निश्चित फोन करा, मी तुम्हाला मार्गदर्शन नक्की करेल. पण व्यवसाय जर करायचा असेल तर बंदिस्त शेळीपालन हा सर्वात चांगला पर्याय आहे. म्हणूनच या शेळीपालनाबद्दल आपल्याला सांगायचं असल्यास किंवा आपल्याला सांगू इच्छितो की शेळीपालन जर आपण केलं तर सुरुवातीच्या काळामध्ये जर काही अडचणी येईल, पण त्या अडचणीवर जर आपण मात केली तर हा व्यवसाय आपल्यासाठी भरभराटीचा होईल असं आपल्याला खंबीरपणे मी सांगू इच्छितो. धन्यवाद. तर पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं Shivar Maza यूट्यूब चॅनल आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.